सकल मराठा समाजाची नांदगावला बैठक. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांची नाशिकला निघणारी शांतता रॅलीसाठी नाशिकच्या नांदगाव येथील शासकीय विश्रामगृह येथे सकल मराठा समाजाची बैठक आयोजित करण्यात आली होती. नाशिक येथे होणाऱ्या तेरा ऑगस्टला जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले असून या रॅलीचा दुसरा टप्पा पार पडणार असून नाशिकला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ जरांगे यांची मोठी सभा होऊन या रॅलीचा समारोप होणार असल्याचे या बैठकीत सांगितले आहे. यावेळी नांदगाव तालुक्यातील सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. Awaaz N News Marathi, Nandgaon.